आपल्या पाल्याच्या करिअरची करत आहात काळजी? चिंता नको. स्नेह करिअर मार्गदर्शन केंद्र आहे तुमच्या पाठीशी. आपल्या पाल्याचा करिअर कल जाणून घेण्याकरिता स्नेह करिअर मार्गदर्शन केंद्र जत. विद्यार्थी आणि नोकर वर्गासाठी करिअर मार्गदर्शनाची सुवर्ण संधी. विद्यार्थी, नोकर वर्ग व व्यावसायिकांसाठी सायकोमेट्रिक टेस्टद्वारा 32 पाने रिपोर्टसह करिअर मार्गदर्शन, ऑनलाईन आणि ऑफलाईन. इयत्ता 8वी, 9वी, 10वी 300 रुपयांमध्ये कल चाचणी, ॲप्टिट्यूड टेस्ट, 14 पानी report online. Doctor Ankush Sawant, MSc Maths, B.Ed, DCGC, RIE Bhopal, CCA Bangalore, D.Litt South America. आमचा पत्ता: स्नेहाकुंज, जत हायस्कूल शेजारी, विद्यानगर, जत, जिल्हा सांगली. आमचा मोबाईल क्रमांक 9822534049, 9421169149. विलंब नका करू, कारण योग्य मार्गदर्शन हीच यशाची गुरुकिल्ली. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. वैष्णवांच्या आगमनानं जेजुरीचा शैव मल्हार सजला. वैष्णवाची वारी आली मल्हारीच्या द्वारी. अवघ्या जगाचे लक्ष वेधून घेणारा पंढरीच्या वारीचा अवघा वैष्णवी मेळा जेजुरीत दाखल होत असून शैव भक्तगणांनी भारतीय लोकदैवत खंडोबा गडावर असलेल्या कुलस्वामी मल्हारी मार्तंड देवास विविध फुलांनी सजवले असून शैव आणि वैष्णवाचे माध्यमिक स्वरूप असलेल्या खंडोबा देवाचे हे लोभस रूप याची देही याची डोळा पाहण्यास आणि कुलदैवताच्या दर्शनास लाखो भाविकांनी गर्दी केली आहे. श्री संत सोपान काकांच्या सासवड नगरीच्या मुक्कामानंतर श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा जयाद्रीच्या माथ्यावरील खंडोबा देवाच्या नगरीत विसाव्यात असून या संत साहित्य परिक्रमा असलेल्या वारी मार्गावर कुलदैवत खंडोबा आणि लोकदैवत विठोबाच्या नामगर्जनाने अवघा जयाद्री दुमदुमून गेला आहे. सदानंदाचा येळकोट, ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय हरी विठ्ठल म्हणत माऊलीच्या पालखीवर भंडाऱ्याची उधळण केली जाते. समस्त भक्तजन वारकरी अक्षरशः पिवळ्या भंडाऱ्यात न्हावून जातो.
जेजुरी पंचक्रोशीतील समस्त गावकरी, मानकरी, खांदेकरी, गुरव, पुजारी, वीर, कोळी, घडशी, 12 बलुतेदार, 18 पगड जाती धर्मासह नगरपालिका प्रशासन, श्री जेजुरी मार्तंड देवस्थान विश्वस्त मंडळ, आजी माजी नगरसेवक, सर्व राजकीय पक्ष प्रतिनिधी खंडेरायाचा भंडारा उधळीत माऊली रथ पालखी सोहळ्याचे स्वागत करतात. तर खंडोबा देवाचे उपासक वाघ्या, मुरळी, संभळ, तुंतुने, खंजिरी, घाटीवाद्य घेऊन जागरण गोंधळ सादर करीत शैव वैष्णवी देवतांचे महत्त्व सांगतात. संपूर्ण दिंड्या भगव्या पताकाने ऐतिहासिक होळकर तलावालगतचा पालखी विसावा सोहळा पाहून लोक धन्य होतात. मंगळवारच्या पालखी मुक्कामानंतर जेजुरीचा निरोप घेत हा वैष्णव जनपालखी सोहळा बुधवारी जयाद्री दौडज खोऱ्यात काही क्षणाचा न्याहारी विसावा घेत वाल्हे मुक्कामी दाखल होतो. लोकशाही महाराष्ट्र न्यूजसाठी आमचे विशेष सहकारी श्री विजयकुमार हरिश्चंद्रे यांचा रिपोर्ट. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.